महाराष्ट्रात महायुतीचे एकशे एकसष्ट आमदार निवडून येतील- नारायण राणे. ऑन बटेंगे कटेंगे, आम्ही सर्व एकत्र आहोत, त्यावर नो कमेंट्स. कुणीतरी बोललं म्हणून त्यावर किस किती काढायचा. ऑन RATNAGIRI, RATNAGIRI जिल्हा सुद्धा पर्यटन जिल्हा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. ऑन शिवसेना, एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना, त्यांची शिवसेना ही डमी शिवसेना आहे. लोक शिंदेंच्या शिवसेनेवर विश्वास ठेवतात कारण त्यांना भाजपसारखा चांगला मित्र आहे. ऑन भास्कर बंधू चंगू मंगू, भास्कर जाधव यांना टोपण नाव काहीही देऊ शकतो, पण निवडणूक काळात मला असं करायचं नाही. भास्कर जाधव यांच्या तोंडी असेच शब्द शोभणार. वयोमानानं आता चांगले शब्द वापरा. ऑन रिफायनरी प्रकल्प, रिफायनरी प्रकल्पाबाबत श्रीकांत शिंदेंना आम्ही समजावून सांगू. प्रकल्प होणार, तरुण तरुणींना आम्हाला नोकऱ्या द्यायच्या आहेत. मुंबई गोवा हायवे दोन ते तीन वर्ष रखडला, आम्ही तो लवकर पूर्ण करू. ऑन महाविकास आघाडी, निवडून येणार नाहीत हे त्यांना माहीत आहे, त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा चेहरा कसा नक्की करतील त्यांचा फक्त टाइमपास चाललाय. ऑन महायुती, कालच सर्वे आलाय, महायुतीचे महाराष्ट्रात एकशे एकसष्ट आमदार निवडून येतील आणि सरकारही येणार.
आमची ओरिजिनल आहे, ती डमी आहे. डुप्लिकेट मी शब्द बोलणार डमी. त्यामुळे आमची ओरिजिनल एकनाथ शिंदेची शिवसेना आहे आणि लोक एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर विश्वास ठेवतात, कारण त्यांना मित्र चांगला आहे भारतीय जनता पक्षासारखा, हा सज्जन माणसाचा बघा नातूकडे. हा, तर त्यामुळे आमचं चांगलं चाललं आहे, कोणी दुष्ट लावू नये असं आम्हाला वाटतं.
तर भास्कर जाधव यांनी परवाच्या सभेमध्ये निलेश राणे आणि नितेश राणे यांना चंगू मंगू म्हटलंय.
काय
भास्कर जाधव यांनी परवाच्या सभेमध्ये नितेश राणे आणि निलेश राणे यांना चंगू मंगू सम- म्हटलंय आणि नितेश राणे आणि एकत्र वैभव नाईक आणि संदेश पारकर असे उभे आहेत. काय प्रतिक्रिया असेल?
आता एक हे जे ते उच्चारला शब्द मला उच्चारायचा नाही. आता काय ना म्हणा, Nilesh Rane M Com P H D आहे, तो व्यावसायिक आहे, इन्कम टॅक्स भरतो आहे. त्याला जर काय टोपण नाव द्यायचं, तुला काही देऊ शकतो मी, काही देऊ शकतो, पण निवडणूक काळात मला नाही असं करा. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो आहे, केंद्रीय मंत्री आहे, पस्तीस वर्ष मंत्री आहे. मला अशा शब्दाने लोकांची मनं नाही दुखवायची. अरे राणेच्या तोंडी असं, त्याच्या तोंडी असेच शब्द शोभणार, कळलं की नाही? Nitesh M B A London आहे आणि आता नाही तो समाजसेवा राजकारण किती वर्ष करतायत ते, पदं आता मिळतील मिळाले तो, त्यामुळे ना त्याला ते निवडून आल्यावर कळेल ना म्हणा, कळेल. आणि म्हणा तुला मी मागे बोललो होतो, आता बंद कर, वयामानाप्रमाणे आता चांगले शब्द वापर, साधू संतांची नावं.
शेखर निकम यांच्या विजय मिरवणुकीला येणार? शेखर निकमांच्या विजय.
मी कमिटमेंट दिली आता हो, फक्त जरा आम्हाला वेळ ॲडजस्ट करा. हा ना, एकाच वेळात.
तीन आहे, तिकडे दोन आहेत.
हां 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 येणार येणार नक्की येणार.
काटेची टक्कर नाही, टक्कर पण नाही. वन साईड आमचा शेखर जाणार डायरेक्ट विधानसभेत.
ओके ओके
काटे बिटे नाही.
दादा तुम्ही आता
श्रीकांत शिंदे परवा श्रीकांत शिंदे परवा ओढीमध्ये आले होते श्रीकांत शिंदे परवा ओढीमध्ये आले होते राधापूरला.
सॉरी,
त्यावेळेला ते म्हणाले की आम्ही अं, पर्यावरण प- पूरक उद्योग आणू. मासू रिफायनरीचा त्यांनी उल्लेख केलाय.
हा
नाही
पारसू रिफायनरी प्रकल्पाला श्रीकांत शिंदेने विरोध केलेला आहे.
कुठला प्रकल्प?
पारसू रिफायनरी प्रकल्प.
हे बघा, श्रीकांत शिंदेला आम्ही समजून सांगू, आमची अंदर की बात आहे, पण जो विरोध करतोय ते प्रकल्प सगळे आणणार. आम्हाला नोकऱ्या द्यायच्या आहेत तरुण तरुणींना. तीन लाख कोटीचा तो प्रकल्प आहे आणि RATNAGIRIला तीन लाख कोटी एका ठिकाणी एका प्रकार खर्च होणार. शाळा होतील, कॉलेज होतील, हॉस्पिटल होतील, प्रकल्प तर होणार, पण लोकांना रहिवासी घरं बिरं टाउनशिप होतील. आम्हाला हवं आहे हो असं.
तर तुम्ही आता
महामार्ग सतरा वर्ष.
कोणी सांगितलं सतरा? आता मी पण होतो ना इकडे लोकप्रतिनिधी, काय सतरा नाही, एक दोन एक वर्ष रखडला तरी, दोन तीन वर्ष, तीन वर्ष म्हणा.
काय
काय तो पण काय टेक्निकल मुद्दा आहे, आम्ही दूर करून लवकर पूर्ण करून देऊ.
दादा
नारायण राणेंच्या जिल्ह्यामध्ये आणखी सभा असणार आहेत का?
दादा
हा,
राणेंच्या अजून सभा असणार आहेत का जिल्ह्यामध्ये?
तुम्ही बोलवलं तर येणार, यांनी बोलवलं तर येणार.
दादा तुम्ही आता म्हणा तुम्ही आता उद्योगांचा व्यवसाय विचार काढलात, नवीन उद्योगधंदे आणू म्हणून. मात्र लोटे एम I D C असेल, खडपोली एम I D C असेल किंवा खेरडी एम I D C असेल, जे उद्योगधंदे आहेत तेच आता बंद होत चाललेले आहेत. त्यांनाच नवसंजीवनी देण्यासाठी काय प्रयत्न असणार आहेत का?
ते कुठल्या कारणासाठी बंद आहेत ते पाहिलं जाईल, त्याचा सर्वे केला जाईल आणि त्याला उपाययोजना ज्या आहेत त्या उपाययोजना करता येण्यासारख्या असेल तर त्वरित म्हणजे येणाऱ्या दोन वर्षात उपाययोजना करू, अन्यथा त्या ठिकाणी ऑल्टरनेट दुसऱ्यांना आणू.
आता महाविकास आघाडीचा चेहरा अजून मुख्यमंत्री ठरत नाही, वादविवाद त्यांच्यामध्ये होताना पाहायला मिळतात.
तुम्ही चिंता करू नका, आमच्याकडे एकच चेहरा असं दाखवला, हा आमच्याकडे सगळेच मुख्यमंत्री स्पर्धेत आहेत, कारण चेहरा फायनल करायला वेळ लागेल.
महाविकास म्हणतायत, महाविकास आघाडीला मुख्यमंत्री पदाचा चेहरा मिळत नाहीये.
अ, त्यांचा चेहऱ्याला काय रे, कोण चेहरा? अजून ते निवडून येणार नाही माहिती आहे त्यांना, तर चेहरा कशाला नक्की करतील? त्यांना माहिती निवडून, हे फक्त त्यांचं टाइमपास चाललाय.
Thank you thank you
निवडणूक म्हणजे timepass.
Okay okay thank you.
धन्यवाद, आभारी आहे.
आराखडा केलेला आहे तो केंद्राकडे पाठवायच्या अगोदर त्याबद्दल काय?
केंद्राकडे येतात, केंद्रीय मंत्र्यांना भेटेन, पी एमना भेटून तो मंजूर कसा करावा यासाठी मी माझे प्रयत्न असतील, मी स्वतः पाहिन ते.
कोकणामध्ये कोकणामध्ये प्रकल्प यावे या दृष्टीने काय प्रयत्न? कोकणामध्ये प्रकल्प.
मी तुम्हाला सांगितलं ना, अनेक ठिकाण. आत्ता मी कालच उदय सामंत आमच्याकडे आले, मला RATNAGIRIला काही भूखंड पाहिजे, जागा पाहिजे. एक तर सर्वे करतोय कोणत्या तालुक्यात इंडस्ट्री कोणत्या प्रकारची आहे आणायची, की जिथे ती साधन सामुग्री जवळच मिळेल त्या कारखान्याला. हे प्रयत्न साईट नक्की झाल्या का तेही प्रकार. आणि आत्ता मी सांगितलं का आम्ही प्रयत्न करतो आहोत की रत्नागिरी पण पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करा.
म्हणजे एक तर पर्यटनाच्या माध्यमातून विकास आणि इंडस्ट्रीच्या माध्यमातून विकास करण्याचा आमचा मानस आहे. आणि इथला पाणी आणि हायवे ही कामं लवकरच पूर्ण करून घ्यावी.
साहेब, आपण उमेदवारीला जेव्हा उभे होतात त्यावेळेला एका जो चिपळूणमध्ये निधी आणला, शेखर सरांनी जो चिपळूणमध्ये निधी आणला तो सगळा प्रशासनाचा कारभार चालू असल्यामुळे आला असं विरोधकांचं म्हणणं आहे.
घे ना, घे ना, मिळेल तसा घे ना.
प्रशासनाचा
हा, चिपळूण नगरपालिकेमध्ये प्रशासकीय कारभार आता चालू आहे. विरोधकांचं असं म्हणणं आहे की
विरोधकांचा अभ्यास कच्चा हो. अहो, कुठलेही नगरपालिका या सरकार तिथे जरी गव्हर्नमेंट नसलं, लोकप्रतिनिधी नसले तरी प्रशासन आहे ना, ते चालू राहतं, ते बंद नाही होत. बजेट असतो ना, तो बजेटमध्ये ज्या प्रोव्हिजन होतात ते मंत्री नसले म्हणजे आचारसंहिता वगैरे आली काही तरी ती खर्च एक्सपेंडिचर चालू राहतं. डेली कामं व्हायला पाहिजे ना, कधी बंद नाही. पण त्यांना जरा थोडा अभ्यास करा आणि काय विचारायचं माझ्याकडे या ना, आपण बसूया म्हणा असे प्रश्न उत्तर करायला. खर्च होतच राहणार, चालूच राहणार प्रशासन.
अं, दिसतंय अजितदादांनी नाराजी व्यक्त महा
महायुती म्हणजे आमची, मग आम्ही एवढे आहे तर ना बचेंगे ना कटेंगे, सब एकत्र आहोत.
अजितदादांनी नाराजी व्यक्त.
नाही, नो कॉमेंट्स त्याच्यावर. उगाच ते चांगला प्रश्न विचारा RATNAGIRI कोकणाबद्दल.
राणे साहेब, राणे साहेब,
आता आम्ही त्याच्यावर कोणतरी बोललं म्हणून त्याचं किस किती काढायचा, नो कॉमेंट्स.
बोला. राणे साहेब, अं, स- स- सत्ताधारी आमदारांनी चिपळूणच्या पूरमुक्तीसाठी
काय सांगा, महायुतीचं चित्र काय?
महायुतीचं चित्र कालच एक सर्वे आला आहे. महायुतीचे एकूण महाराष्ट्रात एकशे एकसष्ट आमदार निवडून येणार आहे आणि सरकारी येणार.
जी आहे चिपळूणमध्ये जी रेड आणि ब्ल्यू लाईनची पूररेषा आहे त्या पूररेषेमुळे चिपळूणचा विकास खुंटलेला आहे, तर त्यासाठी सत्ता आल्यानंतर काय प्रयत्न होतील?
हां न सत्तर प्रयत्न जो व्यत्यय होतो विकासाला तो दूर करण्याचा प्रयत्न करू.
दादा, अनेक ठिकाणी.